आमचा पॅटर्न परळीचा भूमपर्यंत आला, परांड्यापर्यंत आला. आणि काल परवा मी एक ऐकलंय की धाराशिव म्हणजे तुळजापूर तालुक्यात सुद्धा एका शेतकऱ्याला मारहाण केले ना वाटतं कोणीतरी, इथपर्यंत आला. काही त्यांचेच रिलेटिव्ह, अत्रिवाल नावाचा एक माझा मित्र होता ह्याचा इंदोरचा, त्याचं तर ते सगळं फोडून तोडून टाकलं. तो आमच्याच पॅटर्ननी
कोण म्हटलं असं म्हणजे
पॅटर्नच्या नादी लागलेले जे लोक आहेत, अत्रिवालची घटना बघा ना तुम्ही. आणि तिथला PI कोण होता तत्कालीन, ते PI सुद्धा पूर्णपणे नादी लागलेला. पीक विमा 3000 हेक्टरवरती माझ्याकडे मी डॉक्युमेंटसह तुमच्या जिल्हा कृषी अधिकारी, तुमचं कलेक्टर आणि तुमच्या SPला माहिती आहे. SP कलेक्टरने ऑर्डर केली की गुन्हे दाखल करा, पण गुन्हे दाखल करताना सुद्धा मॅनेजमेंट गुन्हे दाखल केलेले आहेत. ते गुन्हे ज्या पद्धतीने दाखल करायला पाहिजे होते तसे केलेले नाहीत. त्याच्यामध्ये SP जे आहेत ते चुकीचं वागतायत असं मला वाटतं. SP महोदयांची मी मुख्यमंत्री महोदयांकडे तक्रार केली.
पंकजा मुंडे.
आणि याच्यामध्ये संपूर्ण राज्यामध्ये हे रॅकेट आहे, फक्त मराठवाड्यापुरतं नाही. आता राज्याच्या इतर जिल्ह्यातनं सुद्धा कागदपत्र माझ्याकडे यायला लागली आणि आकडेवारी खूप भयानक आहे. पहिली 3000 10,000 होती, आता माझ्या बीड जिल्ह्यातच 39,000 हेक्टर झाली, परभणी जिल्ह्यामध्ये 40,000 हेक्टर झाली, जालन्यामध्ये फक्त आणि फक्त डाळिंबाचा विमा भरला जायचा, त्याच्यात सुद्धा त्याचंही कनेक्शन परळीशीच होतं. म्हणून परळी पॅटर्न हा संपूर्ण राज्यामध्ये आहे. आणि माझं म्हणणं असं आहे, पीक विम्याच्या बाबतीत सुद्धा परळी पॅटर्नवरती मोका अंतर्गत कारवाई व्हावी. बीड जिल्ह्याला बदनाम आम्ही नाही करत, बीड जिल्हा कुठं बदनाम करा म्हणून, फक्त परळी पॅटर्न म्हणतो आम्ही, परळीचा पॅटर्न, बीड जिल्हा नाही. बीड जिल्हा आमचा, आम्ही शाबित आहोत, आमचं आमचं व्यवस्थित चाललंय, आम्हाला परळीवाल्यांचा काही संबंध नाही. तुमचा परळी पॅटर्न बदनाम होतं. आमच्या आष्टीतल्या लोकांनी कोणाच्या जमिनीवर जे आहे कुणी पीक विमा भरलेला एक शेतकरी दाखवा, पाटोद्यातला दाखवा, शिरूरमधला दाखवा, बीडमधला दाखवा, गेवराईतला दाखवा, धारूरमधला दाखवा, वडवणीचा दाखवा, माजलगावचा दाखवा, केजचा दाखवा आणि अंबाजोगाईचा. फक्त परळीचेच लोक का विमा भरतायत? सगळ्या जिल्ह्यात भरतायत आणि संपूर्ण राज्यात भरतायत. पण बदनामीचं कार आम्ही कुठं बदनाम करतो? बदनाम फक्त तुमची, फक्त परळीचेच लोक तुमच्याशिवाय असं वागू शकतात काय? कृषी मंत्री तुमचाच, परळीचा पॅटर्न तुमचाच. आणि या पॅटर्नची सुरुवात ही बीड जिल्हा मध्यवर्ती बँकेत झालेली आहे. एक 2 ते 3 दिवसामध्ये सुरुवात 200 कोटीपासून झालेली आहे आणि ही 2000 ते 4000 कोटीवरती गेलेली आहे. कराडवरती आताच मोका लागणार नाही.
अजून कराड जे आहे ते एकाच गुन्ह्यात आहेत, अजून ते 302 मध्ये आलेले नाहीत. आणि मोका लावण्याची सुद्धा एक पद्धत आहे. माहिती न घेता काही लोक बोलतायत, त्याला रीतसर परवानगी घ्यावी लागते, ॲथेंटिक परवानगी मिळाल्याच्या नंतर. दुसरी असं आहे की आमचे खासदार जे बोलले की ज्युडिशियल इन्क्वायरी नाही, ज्युडिशियल इन्क्वायरीच्या बाबतीत सुद्धा माननीय हायकोर्टाची परवानगी घ्यावी लागते आणि परवानगी घेऊन हायकोर्ट जे जज देईल त्या जजची मार्फत ज्युडिशियल इन्क्वायरी होते. बजरंग सोनवणे खासदार साहेब यांना मला वाटतं ती पद्धत माहिती नसावी म्हणून ते आता इथं बोलले. हे बघा, मी ज्योतिषशास्त्रज्ञ नाही बरं का, कोणता गुन्हा लागेल काय लागेल हे मी नाही ठरवणार हो. कायद्यामध्ये ते कचाट्यात सापडले की आपोआप 302 लागल, आपोआप मोका लागल. आणि राज्याचे मुख्यमंत्री हे बोललेत ना, तुम्ही राज्याच्या मुख्यमंत्र्यावर अविश्वास दाखवताय का? आतापर्यंत झालेली कारवाई जी आहे सभागृहामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी जसे उत्तरं दिले आणि संपूर्ण आमचाच नाही संपूर्ण Maharashtra चा विश्वास आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वरती आहे.
रत्नाई शिवार शुद्ध शाकाहारी निसर्ग पर्यटन, बैलगाडीच्या सवारीचा ग्रामीण अनुभव, मुलांची भन्नाट दंगामस्ती, रस्सीखेच, झोका, निसर्गाच्या रमणीय कुशीत फोटोग्राफी, लुसलुशीत हुरडा, ताक अन उसाचा रस, गावरान मेवा खाण्याची मजा, ताज्या भाजीसोबत चुलीवरचे गरमागरम घरगुती जेवण, अशा भरगच्च मौज मजेत एक दिवस आपल्या आठवणीत राहणारा बनवा. चला तर मग एका नव्या उत्साहाचा अनुभव घ्यायला रत्नाई शिवार शुद्ध शाकाहारी निसर्ग पर्यटन. पत्ता देगाव Solapur. प्रोप्रायटर सिद्धाराम सोमशंकर गुंगे. Mobile 9423066909 आणि 8888966909.